फर्ममध्ये सात मजली टॉवरचं माझं पिंपळपाराच्या बाजूला माझं काम चालू आहे. त्याची पार्टनर ही माझी मिसेस वेदिका केनवडेकर स्वतः आहे. याच्यामध्ये आम्ही रेराला रजिस्ट्रेशन टाकलेलं आहे, फर्मचं आम्ही रजिस्ट्रेशन केलेलं आहे, जी एस टीचा नंबर आम्ही घेतलेला आहे, आमच्या अकाउंटवरनं आम्ही पैसे शिफ्टिंग केलेलं आहे आणि जवळजवळ माझं टॉवरचं पन्नास ते साठ पन्नास टक्के काम माझं पूर्णत्वास गेलेलं आहे आणि त्याच्या पुढचं मी काम करतोय. आणि दररोज माझ्याकडे येणारा कार्पेंटर असेल, आतला सेंटरिंगवाला असेल, ह्याला मला चेकने आणि पैसे देता येत नाहीत आणि मला जे दिले पैसे ते माझ्या नातेवाईकांनी आणि मित्रांनीच मला दिलेले आहेत पैसे. माझ्याकडे त्याचे सगळे खबरदारी आहेत. मी सांगाल मला सांगतील त्या ठिकाणी मी माझे पुरावे सादर शंभर टक्के करणार. आणि मी पहिल्यापासून सांगतोय, आमदार साहेबांनी विचारल्यापासून सांगतोय, माझे के के बिल्डरचे पैसे आहेत या संदर्भात मला त्यांनी पण विचारलं त्याचा तुम्ही खुलासा करणार का? शंभर टक्के करणार खुलासा मी.
तुमची आता पुढची भूमिका काय असेल या संपूर्ण प्रकरणात?
असून दे, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचं जोमाने काम करणार, मी कुणाला भीक घालणार नाही. माझ्यावर किती दबाव आणा आणि कितीही करा, ह्याच्यात माझं भलं वाईट झालं तरी मला काय नाही, मी भाजपला समर्पित म्हणूनच राहून काम करणार. मी पक्ष बदलू आणि स्वार्थी नाही. मला खूप प्रबोधनं आली, पण मी कधी स्वार्थ ठेवून भारतीय जनता पार्टी सोडली नाही. माझ्या मी कष्ट म्हणजे आयुष्यातले कष्ट काढले आणि तुम्हाला सांगतो, मी केंद्रातल्या जे प्रमुख पदावर होते माननीय सुरेश प्रभू साहेबांबरोबर तीस वर्ष एकनिष्ठेने त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. त्यांच्या पंधरा ते सोळा सामाजिक कामामध्ये हिरिहिरीने मी भाग घेतलेला आहे. बचत गटाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात जाळं उभं करण्याचा माझा मोलाचा वाटा आहे. सुरेश प्रभूंनी त्यावेळी मला साथ दिली, त्याच्यामुळे मी हे करू शकलो. आणि त्या ह्या इतक्या वर्षाच्या राज कारकिर्दीमध्ये, सामाजिक कारकिर्दीमध्ये माझ्यावर एकही भ्रष्टाचाराचा किंवा कोणाचे पाच पैसे घेतले म्हणून सांगायची टाप नाही. आणि हे सांगतात ना, दत्ता सामंतांनी सांगतात ना हे ते, आणि कोणी सांगू दे, वैभव नाईकांनी सांगितलं ना, आव्हान आहे माझं, मी कुणाला पैसे दिले असं सांगायचं पुराव्यासहित मला सिद्ध करून दाखवा, राजकारणाचा संन्यास घेतो मी. आणि माझं राजकारणावरून ह्यांच्यासारखं पोट माझं चालत नाही. मी बारा तास कष्ट करतो आणि मी खातोय. मी ह्यांच्या कमिशनातले पैसे किंवा अनधिकृत धंदे करून मी काही खात नाही.
तुम्ही
घेणार मी लिगली ऍक्शन, अनधिकृतपणे माझ्या प्रिमायसेमध्ये मी घेणार घेणार. आणि मी काय ते होऊन दे, माझं काय होईल, माझं बलिदान झालं जाईल, पण माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या तपश्चर्येला तडा लावलेला आहे. माझाच नव्हे, माझ्या वडिलांनी जी तपश्चर्या केली, रक्ताचं पाणी करून जे उभं केलं त्याला तडा दिलेला आहे. माझा राणे साहेबांवर राग नाही, मला निलेश राणे साहेबांचा पण वैयक्तिक राग नाही, पण त्याच्या कृतीचा मला राग आहे. माझ्यावर झालं, दुसऱ्यावर असं झालं तर काय परिस्थिती येईल? मी निभावणार आहे, मी निभावून नेणार, कारण मी प्रामाणिक आहे आणि नेणार मी निभावून. आणि वाटत असेल विजय केनवडेकर हलक्यात आहे, किती ते हलक्यात घ्या, मी जडच आहे, मी मनाने जड आहे आणि पचवणारा नाही विजय केनवडेकर. जरी व्हाईट कॉलरवाला दिसला ना, मी कोकण रेल्वेच्या महामंडळावर होतो, खासदारांनी गाजवली नाही, कोकण रेल्वेची समिती गाजवली, सल्लागार समिती गाजवली. नारायण राणेंनी मला संधी दिली, एम एस एम ईच्या राष्ट्रीय बोर्डवर मला नेलं, सल्लागार समितीवर नेलं. काय केलं, पाचशे अठ्ठ्याहत्तर जणांना मी रोजगार उपलब्ध करून दिला सिंधुदुर्ग जिल्ह्यात. राणे साहेबांनी जे जे उपक्रम दिले एम एस एम ईचे भारतातले सगळे उपक्रम सिंधुदुर्ग जिल्ह्यात राबवण्याचा राणे साहेबांच्या आशीर्वादाने मी सगळे उपक्रम राबवून दिले. आणि त्याचबरोबर ज्या संध्या होत्या खादी ग्रामोद्योगच्या, त्या लोकांसाठी मी उपलब्ध करून दिल्या. राणे साहेबांनी कधी नाही म्हटलं विजय आला, विजू आला आमचा, त्याच्या काम केलंच पाहिजे, विजू माझा नेता आहे म्हणून सांगत राणे साहेब, एवढा माझ्यावर राणे साहेबांचा विश्वास होता. निलेश राणे साहेबांचा पण माझ्यावर पूर्णपणे विश्वास होता. कधी माझा मला निलेश राणे अपशब्द कधी बोलले नाही, कधी काही केलं नाही. मला काही गोष्टी मी सांगितल्या, हे साहेब मला हे खटकतं, ह्याच्यावर काढलं पाहिजे, मोठ्या भावाप्रमाणे आपण काम करू, असं सांगणारे निलेश राणे मी बघितलेत. पण हे अशा प्रकारचं राजकारण करून माझ्या माझ्या परिवाराचं खच्चीकरण करायला मी म्हणजे कुठल्याही परिस्थितीत तयार नाही. आणि हे खच्चीकरण माझं केलं, पंच्याहत्तर वर्षाच्या तपश्चर्येवर माझी घातली आहे, पूर्णपणे घाला घातलाय, माझ्या वडिलांच्या कामावरती घाला घातलाय. त्याच्यामुळे मी आहे, मी मी भारतीय जनता पार्टी सोडणार नाही, मरेस्तोवर सोडणार नाही, कमळ लावूनच फिरणार. काय ते करा माझं, काय ते करा तुम्ही, आणि करून दे माझ्या माझ्या धंद्या बिंद्यामध्ये आडच येऊन दे. माझ्याकडे पण विजय केनवडेकरकडे पण सगळ्यांच्या कुंडल्या आहेत. मी वाळूचं आंदोलन चार कार्यकर्त्यांना घेऊन अंगावर घेतलेलं आहे, तेवढाच पक्का विजय केनवडेकर आहे, मी सोडणार नाही.
तुमची तुम्ही त्या संदर्भात गेलो काय उत्तर दिलं त्यांनी तुमच्या निवडणुकीसंदर्भात त्यांनी तुम्हाला काही पत्र दिले वगैरे?
मला पत्र आमची रक्कम घेतली म्हणून आम्हाला त्यांनी ह्याच्यामध्ये वीस लाख रुपये मिळाले म्हणून आमच्याकडून आम्हाला त्यांनी दिलं, ही आम्ही रक्कम आमच्या ट्रेझरीकडे जमा करणार. सर, या ठिकाणी सा आमदार साहेब आले, तक्रार झाली तर कुठे तक्रार करायची असते? का पैसे देताना घेताना मिळाले तर निवडणुकीत तक्रार? मी पैसे दिले की मी उमेदवार आहे, मी उमेदवार आहे का? मी उमेदवार नाही. मी यांच्या प्रचार यंत्रणेने कुठलं प्रमुख पद घेऊन नाचतोय का? नाही. मी कार्य सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करतो. मी उमेदवार आहे, माझ्याकडे पैसे ठेवलेत, मी ते वाटतो. म्हणजे रवींद्र चव्हाणांचा मी चांगला आहे म्हणून माझ्यावर कारवाई करा, हे कसलं? हा, रवींद्र चव्हाणांचा चांगले संबंध गणेश कुशेंचे आहेत म्हणून गणेश कुशेंच्या वार्डात हे द्यायचं, त्यांना त्रास द्यायचा, लोकांना ते प्र, पैशाची प्रबोधनं देतात, ही चालतात. आणि उगाच आमच्यावर खोटे आरोप करायचे
ह्या पत्राला तुम्ही उत्तर दिले काय किंवा तुम्ही देऊ
ना. माझ्याकडे उत्तर कोणी मागितलेलं नाही. मला ज्यावेळी उत्तर द्यायला लावतील तेव्हा माझा कायदेशीर सल्लागार घेऊन मी त्याच्यावर उत्तर देईन शंभर टक्के.
तुम्ही मगाशी म्हटला की माझा निलेश राणे वैयक्तिक व्यवहार नाही, त्यांच्याशी मी रिलेशन ठेवतो, त्यांच्याबरोबर माझा संबंध आहे, ते संबंध देखील चांगले तुमचे म्हटलं. मग हे का झालं किंवा का केलं गेलं किंवा याच्यामध्ये तुझे आरोप
आहेतच, मलाच माहिती नाही ना, म्हणूनच मी प्रेस घेतली सर. मला माहितीच नाही ना हे काय असतील यांचे कान फुकणारे काय थोडे जण आहेत.
कोणी असू शकतं असं?
आम्ही हो त्यांच्याच पक्षात काढले सहा वर्ष, मी त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम केलं, त्याच्यामुळे त्यांचे कान कोण फुकणारे आहेत आणि कोण आहेत ना हे मला परिपूर्ण माहित आहे.